सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक रॅली काढण्यात आली आहे. यावेळी आंदोलकांनी अर्धनग्न होत प्रतिकात्मक स्वरूपात अंगावर व्रण आणि तोंडाला काळी पट्टी लावून हे आंदोलन केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मूक रॅलीत शेकडो भीमसैनिकांनी सहभाग नोंदवला. या रॅली दरम्यान आंदोलकांनी अँब्युलन्सला वाट करून देत माणुसकीचं दर्शनही घडवलं.
परभणीमध्ये जे घटना झाली, कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं, हा सर्व समाजाचा काय गुन्हा होता एवढा मोठा की तुम्ही समाजांना कोम्बिंग ऑपरेशन करून एवढं मारण्यात आले, जीवे मारण्यात आले, परंतु आमच्या महिलांना तुम्ही महिलांना सुद्धा मारलेला आहे. त्या महिलांचा काय दोष होता? त्या महिलांनी काय केलं होतं एवढं की तुम्ही महिलांवर हात उचलला? मग ते पोलीस होते काय जे तुमचं कट रचलेलं होतं ते की तुम्ही महिलांना एवढं मारहाण केलेत? महिलांना साधी जर काय घटना झाली तर तुम्हाला तुमच्या पोलिसांना महिला घेऊनच त्यांना अटक करावं लागतं, परंतु तुम्ही अशा महिलांना मारलात की ते 2-3 दिवस ॲडमिट आहेत ICU मध्ये, त्यांचं सुद्धा काय सांगता येणार नाही. महिलावर तुम्ही अन्याय अत्याचार करता म्हणल्यावर हे महाराष्ट्रात तर नाही तर संपूर्ण भारताला काळीमा फासण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. परंतु या सरकारने याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आमचाही तो जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार. जय भीम.
त्या भीमसैनिकाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता. त्या निषेधार्थ आज सोलापुरात अन्याय अत्याचार युवा कृती संघटनेच्या वतीने हे एक प्रकारे मूक आंदोलन करून आम्ही शासनाचा निषेध केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या ही प्रशासकीय हत्या असून आमची या आंदोलनातून एवढीच मागणी आहे की जो तो पोलीस निरीक्षक आहे अशोक घोरबंड याला बडतर्फ केलं पाहिजे, तसेच या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. संविधानाचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, परंतु आज खुलेआम प्रत्येक दर 2-3 महिन्याला महापुरुष किंवा संविधानाबाबत छेडछाड किंवा विटंबना केली जात आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. आज जरी आम्ही इथे शांततेने आणि मूक आंदोलन केलं आहे तरी आम्ही आंबेडकरवादी आहोत. आम्ही बुद्धाच्या अहिंसेचा मार्ग वापरून आज आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवत आहोत. परंतु जर वारंवार अशा घटना घडल्या तर या आंदोलनामध्ये तुम्हाला याही पेक्षा तीव्र आंदोलन इथून पुढे प्रशासनाला दिसेल.
प्रतोदपदाची जबाबदारी मला दिल्याबद्दल मी एकनाथ शिंदे यांचा आभार मानते. त्यांनी दिलेलं पक्षकार्य आहे ते निश्चितपणे माझ्या हातून पार पडणार असल्याचा विश्वास यावेळी आमदार मनीषा कायंदे यांनी व्यक्त केला.
जबाबदारी आहे प्रतोद पदाची. आपल्याला माहिती आहे की प्रतोद पद हे मला दिलंय काल मुख्य प्रतोद म्हणून माननीय एकनाथजी शिंदे यांनी, त्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि या पदाच्याद्वारे मी विश्वास व्यक्त करते की त्यांनी दिलेला जो आम्हाला पक्षकार्य आहे आणि विधान भवनातलं जे कार्य आहे ते निश्चितच माझ्या हातून पार पडेल. आता त्यांचा तो अधिकार आहे पायऱ्यांवर बसण्याचा, आंदोलन करण्याचा, परंतु आंदोलन करताना त्यांनी वैयक्तिक मुद्द्यावर न करता त्यांनी जनतेच्या हितासाठी पायऱ्यांवर बसावं. आता चालत राहील नाराजगी, कभी खुशी कभी गम हे सुरू राहतं राजकारणात.
दिल्लीत राज्यसभेत संविधानावर सुरू असलेल्या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना वादग्रस्त शब्दांचा वापर केला. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेतील आमदारांनी या गंभीर विषयावर चर्चा सुरू केली असता सभागृहाने त्यांची बाजू न ऐकताच त्यांना शांत बसायला लावलं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेला अवमान खपवून घेतला जाणार नाही अशी नारेबाजी करून महाविकास आघाडीच्या आमदारांनी सभेचा त्याग केला. विधान परिषदेबाहेर पडून अमित शहा यांच्या विरोधात तीव्र निदर्शने यावेळी करण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये अवमान केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांविषयी वेगळ्या प्रकारचे शब्द वापरले, लोकांना उद्देशून असे म्हटले, आंबेडकर आंबेडकर इतना नाम अगर तुम भगवान का लेते तो 7 जन्म का पुण्य लेते असं म्हटलं. याचा अर्थ काय? बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही. आणि म्हणून याचा निषेध विधान परिषदेमध्ये आम्ही केलेला आहे. आम्हाला सभापतींनी बोलू दिलं नाही, उलट रेकॉर्डवर यावं म्हणून वेगळ्याच भूमिका घेतल्या. खऱ्या अर्थानं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीने अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं होऊ देत नसेल तर मला वाटतं हा संविधानाचा अपमान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे. आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं, अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला आहे. याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का? आमची काही मागणी नव्हती. आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता ते किंवा त्याची माहिती मागवायची होती. परंतु पार्लमेंटमधलं इथं घेता येत नाही, राहुल गांधींचं घेता येतं परंतु अमित शहाचं घेता येत नाही, अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वॉकआउट केलेला आहे.
आज देशाचं संविधान आणि ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून ज्या प्रकारे या देशात अस्थिरता आणि ते विषय आणि तो विचार मिटवण्याचा प्रयत्न होतो, संविधानावरून महाराष्ट्र पेटला. आज जाणीवपूर्वक सावधानतेने या देशाच्या गृहमंत्र्यांनी ज्याप्रमाणे सातत्याने आंबेडकर आंबेडकर क्या निकाले, अगर भगवान का नाम लेतो तो 7 जन्म का पुण्य मिलता, अशा प्रकारचं वक्तृत्व केल्यानंतर त्याचे पडसाद आपोआप महाराष्ट्रामध्ये उमटतील.
दीक्षाभूमी जाऊन येऊ आपण.
कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या या असलेल्या थोर पुरुषाचं अवमान करण्याचा निषेध आम्ही सभागृहामध्ये केला. खरं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी, ही अशांतता होऊ नये ही जबाबदारी सरकारची असताना सरकार जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वक्तृत्व करून मुद्दाम हा आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करतोय का, हा शंका आल्यामुळे आम्ही आज सभागृहामध्ये हा विषय मांडला. दुर्दैवाने या बाबतीमध्ये सभापतींनी ज्या पद्धतीने शब्द वापरले ते शब्द वापरल्यानंतर आम्ही निषेध केला. त्यांनी या असलेल्या शब्दाचा निषेध करत असताना आम्ही आजही सांगतो, सभागृहाच्या आतमध्ये जरी आमचा आवाज दाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ, हा इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो.
आज महाविकास आघाडी म्हणून सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी लोकसभेतला मुद्दा या ठिकाणी मांडला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. देवाप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व समाजातले लोक या ठिकाणी मानतात. अशा वेळी त्यांचा अनुद्गार जो काढण्यात आला त्याचा निषेध करण्याची भूमिका, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. परंतु दुर्दैवानं सभापती महोदयांनी ज्या घटनेच्या आधारावर हे विधिमंडळ चालतं, घटनाकारचे घटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे आम्ही बघतो, त्यांच्याबद्दल बोलायला सुद्धा देणार नाही या पद्धतीच्या हुकुमशाहीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे आक्रमक झालेत. ही कुठली मानसिकता आहे? अमित शहा यांची ही मानसिकता मनुवादाकडे वळवणारी आहे. अमित शहा यांना लोकशाही नकोय, अशा तीव्र शब्दात त्यांनी गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली आहे.
भारतीय राज्यघटनेच्या 75व्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं देशाचे गृहमंत्री ज्यावेळेस सभागृहात चर्चा होते त्यावेळेस आंबेडकरांचं वारंवार नाव घेतलं जाते. याबद्दल ते अपशब्द काढतात आणि सांगतात की एखाद्या देवाचं नाव जर घेतलं तर आपण स्वर्गात जाल. ही कुठली मानसिकता आहे या गृहमंत्र्याची? हे गृहमंत्र्याची मानसिकता ही निश्चितच मनुवादाकडे वळणारी आहे. म्हणून यांना मनुवाद पाहिजे, आंबेडकरवाद किंवा लोकशाही पाहिजे नाही. म्हणून या घटनेचा निषेध मी निश्चित करतो आणि अमित शहांना सांगतो की तुम्ही जर आज गृहमंत्री झाला असेल तर बाबासाहेबांच्या भारतीय राज्यघटनेमुळे गृहमंत्री झाले, कोण्या देवळात बसून गृहमंत्री झाले नाही.
त्यांनी हिंदुत्वावर युटर्न घेतलेला आहे. त्यांच्यामध्ये आम्ही राहू शकत नाही, आमचे विचार मिळत नाहीत म्हणून आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलोय, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार रईस शेख यांनी दिली आहे.
जी भेटीगाठीवर आमचा काही आक्षेप नाहीये. आम्ही पण सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटत असतो. भेटीवर काही नाही, पण जे युटर्न झालेलं आहे विचारधारावर, ज्याप्रमाणे 6 डिसेंबरची पोस्ट मिलिंद नार्वेकर साहेबांची आहे किंवा त्यानंतर केलेले वक्तव्य, असं वाटतंय की त्यांनी आता युटर्न घेतलेला आहे हिंदुत्वावर, तर त्याच्यामध्ये आम्ही राहू शकत नाही, कारण आमचे जे विचार आहेत ते मिळत नाही त्यांना, म्हणून महाविकास आघाडीतून बाहेर आलो होतो आपण. प्रक्रिया अशी आहे की याची SIT announce करूनही सरकारने आतापर्यंत काय केलं नाही आणि आता मी घडीच बघतोय बीडची चर्चा चालू झालेली आहे, तर सभागृहामध्ये जाऊन बघू सरकारचं काय मत आहे आणि त्याप्रमाणे आपण काम करू. सरकार कुठे आहे, मंत्री कुठे आहेत, हेच आमचा सवाल आहे. महाराष्ट्र बघतोय ही सरकार लालचवर आलेली सरकार आहे आणि खातेवाटप नाही, आमदार असंच फिरतात, आमचे प्रश्नांना उत्तर देणारा कोणी नाही. तर ही महायुती आहे का? हा महाराष्ट्राचा हित आहे की सरकारने हा उत्तर द्यावा.